जय शिवराय, जय भीम. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चला तर सर्वांनी पटापट लवकर जॉईन व्हा. आवाज येतोय का? कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. Welcome, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईव्हला लाईक करा. आज थंडी थोडी कमी वाटते.
Welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी. भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. नाव भीमाचे घेता येते म्हाताऱ्याला जवानी. नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी. कष्ट केले ते माझ्या भीमाने, जाती जातीत भांडू नका रे. चला सर्वांनी लवकर लवकर जॉईन व्हा. मुझे दुनिया कहे पागल, मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ.
मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ.
नहीं मुझको फिक्र कोई जाए जिधर,
नहीं मुझको फिक्र कोई जाए जिधर, कर कोई जाए जिधर, तो मैं भीम जी का बल, मेरे भीम जी का बल, मैं भीम का दीवाना हूँ.
नहीं मुझको फिक्र कोई जाए जिधर, साथ मेरे भीम
अजून कुठले गाणे? भरपूर आहेत गाणे, मला येतच नाही, थोडे थोडेच येतात. Welcome, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईव्हला लाईक करा, कमेंट पण करा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. एक तारखेला भीमा कोरेगावाला येतो रे आम्ही जाऊन, दादा येतो रे आम्ही जाऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे पाचशे माराला सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे पाचशे महाराला सलामी देऊन. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत भांडू नका रे. जाती जातीत भांडू नका रे, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत भांडू नका रे. Welcome, स्वागत आहे लाईव्ह वरती. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. Welcome, live वरती खूप खूप स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, नवीन असं सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्ह कुठून बघतायत कमेंट नक्की करा.
तिरंग्यावरती अशोक चक्र अटळ ठेवलंय र. तिरंग्यावरती अशोक चक्र अटळ ठेवलंय र. पुसणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय र. पुसणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय र. तुम्ही कितीही लावा शक्ती, तुम्ही कितीही लढवा युक्ती. हे काही गाणं आहे अजून पुढं सांग.
तुम्ही कितीही लावा शक्ती आणि कितीही लढवा युक्ती.
लढवा युक्ती, तुम्ही कितीही करा रे हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला.
तुम्ही कितीही करा रे हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला.
तुम्ही कितीही करा रे हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. किती पै पै लावण्या भीमाला, तिने थापल्या कितीक गौऱ्या. बाई बाई थापल्या कितीक गौऱ्या. फटक्यात गड्यात नांदली रमाई, तमाशालूत नटल्या ह्या नवऱ्या. फटक्या लुगड्यात नांदली रमाई, तमाशालूत नटल्या ह्या नवऱ्या. पै पै कलावण्या भीमाला, बाई कितीक थापल्या गौऱ्या. बाई तिने कितीक थापल्या गौऱ्या. मधातच विसरते. कितीक थापल्या गौऱ्या. फटक्या लुगड्यात नांदली रमाई, तमाशालूत नटल्या ह्या नवऱ्या.
माझ्या कुंकवाच्या खाली आहे बुद्ध मूर्ती गोंधळी. चला तर टाटा बाय बाय. आजचं लाईव्ह एवढंच. चला तर आपण नंतर स्वयंपाक करताना लाईव्ह घेऊया. Okay, bye bye. जय भीम, जय शिवराय. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक तो रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक तो रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. हम्म. तिनं थापल्या कितीक गौऱ्या, उटक्या लुगड्यात नटली रमाई, तमाशा लोट नटल्या नवऱ्या. पळणारे पळू द्या, जळणारे जळू द्या, अजून जळवायचं.
पळणारे पळू द्या, जळणारे जळू द्या, अजून जळवायचं. अरे भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. अरे भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. जळणारे जळू द्या, पळणारे पळू द्या, अजून जळवायचं, अजून जळवायचं. भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. माझ्या आहे. <laughs> Welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईव्हला लाईक. हा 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 हा. मी मस्त चहा बिस्किट खाऊन बसलेले आहे. मस्त लाईव्ह घ्यावा म्हणलं तर पण कोणीच लवकर जॉईन होत नाही. सगळे थंडीच्या अंगावर घेऊन झोपलेले दिसतात मला. चला तर ओके, बाय बाय, टाटा. आपण उरल्याला नंतर घेऊया. नऊ वाजता, साडे नऊ ला सर्वांनी लाईव्हला नक्की या. माझ्या.